मुळात ब्रेकअपनंतर ती असेल किंवा तो असेल, त्याला कोणी मिळालं का, कोणासोबत बोलतायत का, ऑनलाईन आहेत का, हा मुळात विचार करणंच चुकीचं आहे. ब्रेकअपनंतर काही काळ दूर राहणं गरजेचं आहे मला तर वाटतं. लगेच तर कोणी मिळालं असेल का, काय केलं असेल का, अरे लगेच बदलणारे, लगेच आज ब्रेकअपमधून बाहेर पडली आणि दुसऱ्या दिवशी प्रेमात जाणारे, ते त्या प्रेमाच्या लायकीचेच नसतात. ओके, सो बेटर आहे ब्रेकअप झाल्यानंतर काही वेळ स्वतःसाठी द्या, समोरच्याला काही वेळ रिक-, आ, वेगळं सोडा, एकटं सोडा. त्यामुळे होतं काय, प्रेमात असताना खूप जवळजवळ बाबू पिल्ला सोना एकत्र असणं असणं याच्यामुळे कुठेतरी बोर होतो का, इंटरेस्ट कमी होतो का, असे प्रकार घडायला लागतात. आपली आपली किंमत एकमेकांची राहत नाही. ज्यावेळी तुम्ही असं डिस्टन्स मेंटेन कराल, काही दिवस न बोलणं, एकमेकांसोबत दूर राहणं ज्यावेळी होईल, तर खरंच ज्यांचं प्रेम असेल त्याला ते आपल्या सगळ्या मेमरीज वगैरे आठवायला लागतील आणि त्या नात्याची किंमत खरंच पुढे जाऊन कळून येईल. ओके, आता कारण दूर असल्यावरच आठवणी जास्त आपल्याला सतावायला लागतात, हे कॉमन आहे. बरं, त्याच्या व्यतिरिक्त सांगून जर बाबा खूप खूप वाईट रीतीने कोणी ब्रेकअप केला असेल, कोणी चीट केलं असेल, कोणी फसवलं असेल आणि आपल्याला त्रास देऊन कोणी निघून गेला असेल, तर अशांचा तर मी म्हणतो विचार करणंच काय, असा जर विचार जर कोणी करत बसलं असेल तर तो माणूस मूर्खच आहे. अशी माणसं आयुष्यातनं निघून गेली ती योग्य वेळी तीच गोष्ट चांगली म्हणून वरच्याचे आभार माना आणि पुढे राहत चालत चालत राहा. आ, तो काय करतोय असं सोडून गेलेला व्यक्ती त्याचं बघत बसू नका. ओके, ज्याला तुमचं प्रेमच कळत नाही, ज्याला तुमची व्हॅल्यूच नाही आहे अजून त्यांच्या, तर अशा लोकांसोबत न राहिलेलं बरं. जे लोक तुमचा रिस्पेक्ट करत नाहीत अशा लोकांसोबत न राहिलेलं बरं. अशी लोकं दूर झाले तर एक चांगली गोष्ट आहे. आणि एक सांगू का तुम्हाला, अशी वाईट लोकं ज्यावेळी आयुष्यातून निघून जातात त्यावेळी चांगली लोकं वाट बघत बसलेली असतात आपल्याकडे येण्यासाठी. ही देखील, अ, तितकंच खरं आहे. आणि, अ, या दरम्यान तुम्ही काय करा, त्या पार्टनरला वेळ द्या, तुम्हाला वेळ द्या आणि या दरम्यान तुमचं राहणं असेल, बोलणं असेल, चालणं असेल, राहणीमान असेल, याच्यातनं आमूलाग्र बदल करा. करिअरवरती अजून जेवढं करिअर, बिझनेस तुमचं जे काही असेल, जॉब असेल, त्याच्यावर अजून जास्त कॉन्सन्ट्रेट करा. मी आता एका सर्टन लेवलला आहे, तिथून अजून अप्पर लेवलला कसा जाऊ शकेन जाऊ शकीन या दृष्टीने तुम्ही प्रयत्न करा. आणि हे असं केलं तुम्ही आणि त्या त्याच्यात जर तुमचा वेळ घालवला, तिथं जर तुम्ही बिझी राहिलात, तर मला वाटतं यार जगात तुम्हाला कोणीच एकटं पाडू शकणार नाही, सगळे तुमच्यासोबत पळत येतील. ओके, आणि रिलेशन जर तुमचं खूप जुनं असेल खूप, तर ते असंही इझिली दुसरीकडे जाणार नाही. दोन तीन महिन्याचं असेल आणि ते बदललं गेलं तर असले जाऊ दे, दोन महिन्याला बदलणारे आपल्याकडे ठेवूनही काही असा उपयोग नाही आहे. ओके, त्यामुळं थोडा वेळ द्या, गडबड करू नका. जे जायचं आहे ते जाणारच, जे थांबायचं, जे आपलं आहे ते आपलं आहे ते राहणारच, एवढं शंभर टक्के आहे. हां, थोडा वेळ द्या, थोडा वेळ घ्या आणि वेळ सगळं हील करतो, वेळ सगळं नीट करतो म्हणतात. आणि त्या दरम्यान फक्त गप्प राहू नका. तुमचे प्रयत्न तुमच्याशी रिलेटेड, तुम तुम्हाला तो स्वतःला वेळ द्या. तो रिलेशनशिपमध्ये जो वेळ जायचा तो वेळ आता स्वतःला द्या आणि स्वतःला जेवढी डेव्हलपमेंट करता येईल स्वतःची तेवढी करा. बाकी सगळ्या गोष्टी वेळीच्या वेळच्या वेळी मिळतीलच. ओके, कसा वाटला हा आजचा व्हिडिओ मला खाली कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला देखील असे काही प्रॉब्लेम सतावत असतील, काही इश्यूज असतील, लव्ह रिलेशन रिलेटेड काही प्रॉब्लेम्स असतील तरी माझ्याशी तुम्ही थेट बोलून त्याच्यावरती आपण सोल्युशन काढण्याचा प्रयत्न करू. खाली माझा व्हॉट्सअप नंबर माझ्या टीमचा फ्लॅश होतो, eight zero one double zero nine three nine three nine हा माझ्या टीमचा व्हॉट्सअप नंबर आहे. इकडे तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करून माझी अपॉइंटमेंट बुक करू शकता. त्याच्यासाठी थोडेसे पैसे तुम्हाला पेड करावे लागतात. त्याच्यासोबतच नातं जपताना नावाचं एक छानसं पुस्तक मी लिहिलेलं आहे, ज्याच्यामध्ये प्रेमसंबंध, नातेसंबंध याच्यामध्ये येणारे प्रॉब्लेम्स आणि त्याच्यावरती आपण एक सोल्युशन्स मला जे वाटतात ती माझी मतं मी त्याच्यामध्ये दिलेली आहेत. ते पण प्रत्येकाच्या संग्रही असावं असं पी डी एफ स्वरूपात पुस्तक आहे, ते पण तुम्ही व्हॉट्सअपवरून मागवू शकता. फक्त नव्याण्णव रुपयामध्ये आपण ते अवेलेबल करून दिलेलं आहे. ओके, लवकरच भेटू एका नव्या कोऱ्या व्हिडिओसह. तोवर टाटा, बाय, टेक केअर.